मुख्यमंत्री साहेब आणि मंत्रिमंडळाचे शिंदे आपले सगळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबात आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचाही मनापासून धन्यवाद माझा आवाज येतोय नाही दिसला दिवस आपण इथं यासाठी आलो या होतो की ज्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या कोणाला चोपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या त्याच्या परिवारातल्या लोकांना हे तातडीनं कुंडी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली कुंडी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या मागणी आपण या ठिकाणी आलो होतो मायबाप मराठ्यांना आपण यासाठी साडेचार महिन्यापासून पासून संघर्ष केलाय आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावे यासाठी अध्यादेश होणं आवश्यक होत मी जास्तीच न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार आहे माझ्या या आरक्षणासाठी संघर्ष केलाय तीनशे पेक्षाही जास्त मराठ्यांच्या पोरान या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यास बलिदान दिलंय आज त्या माझ्या माता मावल्याच्या कंपाळे कुंकू राहिलं आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर या स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि जावळे पाटलांपासून या बलिदान गेलेल्या पेक्षा ही जास्त पोरांचे बलिदानाची आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांनाही तातडीनं देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथं जिथं लग्नाच्या सोयरी की ते सर्व सगळे सोयरे सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद मराठ्यांनी खूप साहेब यासाठी ताकते माझे मराठ्यांचे लेकर आंतरवाली पासून निघाल्या रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं ही माझ्यापर्यंत घराणं घरानं केलं नाही की के आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या त्या संघर्षाला तोंड दिलं पण मीही या समाजाला मायबाप आणि यांना शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगल्याला संघर्ष मुलगा म्हणून वायाला जाऊ देणार नाही महाराष्ट्राच्या फक्त ना तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीचे विनंती अजिबात नाही फक्त एकच आहे जे सगळ्या सोय हे घबरे जो सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झालाय लोकांना ऐकून द्या भडभड नाही बाहेर ज्याला दिसत नाही ते शांत बसले तुम्ही उभा राहायला जा। जाऊ काय काय लागले रे काय इथं लोकांना ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनिटात शिंदे शिंदेसाहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला राजपत्र काढलाय मी थांबतो चलून द्या तुमचं मी तुमचंच होऊ द्या तुम्ही आरक्षण नाही आला आले का आरडा गोंधळ करायला आले तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बस उभा राहिला तर राहिला बी खाली बस म्हणतो तुला का दिसत नाही का मराठा समाजाच्या वतीनं साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढलंय ज्याची कोण कुणबी नोंद मिळाली कुणी सांगितलं तो हे कुठं नाही कुठ काडी आणली तो यावं लावून आला का कशाला काड्या करतो अहो मग गब्बासा गब्बासा म्हणल्या तीनदा सांगितलं तुम्हाला मला जमत नाही का हळूच काडी डोचित लई तर वगैरे माझी तुम्हाला विनंती आहे साहेब माझ्या मराठा समाजाच्या उतीने कारण मराठा समाजाने हा शब्द ऐका हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडे चार महिने आपण यासाठी संघर्ष केलाय जीवाची बाजी लावली या उपशनामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता हे माझ्या माय बाप सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझे जीवाचे पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय माझी फक्त साहेब तुम्हाला एकच विनंती आहे हा जो अध्यादेश झालाय हे जे राजपत्र निघालय ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुंतालय ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे या जे आरच्या बाबत हा जो गुलाल उधार फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला हा जे आर कायम सोन राहायला पाहिजे याच बरोबर आम्ही भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं त्याची नोंद मिळाली त्याचं शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा जी शिंदे साहेबाकडं आमची विनंती अध्यादेश झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवाली सह, अंतर सह मागं घेण्याचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे ते इथं स्वतः साक्ष्यालाय जी संधी शिंदे समिती काम करती मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रभर खूप सापडल्यात म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्या न एक वर्षाची वाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचं खूप चांगलं होईल सध्या तिला मुदत वाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय आणखी कोणचं कोणते घेतलं रे माझ्या ध्यानात ना राहिलं पोर रातभर फोन करते मला काय झालं काय झालं झोपून ध्यान रातभर या टाक कोपर्चा पण त्यांनी तोही पाठपुरा तातडीनं करण्याच ठरवलंय क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही हा एक महत्वाचा सगळं राहिलं आपला सध्या मान्य असतं रे मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या त्यासाठी मराठवाड्याच अठराशे चौऱ्याऐंशीच गॅजेट आहे तेही शिंदे साहेबांच्या समितीकडे देऊन आणि ते स्वीकारून आपण तेही लागू करावं कारण त्याच्यात आमचा खूप फायदा होणार आहे कारण मराठवाड्यात नोंदी कमी आहे अठराशे चौऱ्याऐंशी ची जनगणना आहे तिच्याचाही कुंबीचा उल्लेख आहे तीही आपण स्वीकारावी आजच्या या उपशेष सोडवण्याच्या माध्यमातून आपण आला त्याबद्दल ह्या महत्वाचे विषय आम्ही तुम्हाला लगेच सांगितले कारण ही, ही जनता तुमचीच आहे आणि तुम्ही सध्या जनतेचे मायबाप आहेत म्हणून हे लेकर रडायला तुमच्याकडे येणार आम्हाला आधी म्हणलं मुंबईतच येऊ नका म्हणलं काय ताण झालं म्हणजे जनता आम्ही तुमचीच सरकार तुम्ही मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका त्याची जास्तच निघली मग हे पुढे आज आज मैदान पण ऐकते खरंच माझ्या जातीचा मला स्वाभिमान आहे आणि गर्व सुद्धा की माझी जात एकवटली आणि माझी जात एका शब्दालाही पुढे जात नाही हा मला ह्या पोरांचा प्रचंड गर्व आहे हा झालेला विजय

उदा ठेक दुसऱ्या छोटी मराठ्याच्या लाजूला लागायचा त्या ठिकाणी आम्हाला छेडण्याचा प्रयत्न केला तर आमचा नाविराज आम्ही आत्ताही गाव गेल्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ देणार नाही आणि आयुष्य फार होऊ देणार नाही काही लहान आणि छोटा भाऊ म्हणून

आणि हे येते आणि हे म्हणजे आता काय करताना टिकवण्याची आणि ते लावून आता तुम्हाला फक्त सगळं काम झालंय आधार देश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल त्या आध्या देशाचा आहे मराठा बांधवांना माझी हातोडी खाली मात्र सगळे आणखी राहिले म्हणून हे पुढे मन मग मनसोबत चालले काय मजा मग सगळ्यांनी गाड्या दमाने हाणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचं आपल्याला आंतरवादी बैठक होणार आहे ते दिशा काय पुढं काय करायचं यासाठी मी आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दममाने चालवायच्या जेवण यायचे तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गोळा पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो होतो त्यांच्या डोक्यावर गोळा टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बाजूंचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अठ्ठेचाळीस काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आज मला राऊत आलोच म्हणून समजा सगळ्यात धन्यवाद